या तिन्ही तालुक्यातल्या आदिवासी समाजाच्या वतीनं घोडेगाव या ठिकाणी हा दिवस अतिशय आनंदाने आणि उत्साहानं संपन्न केला जातो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते, माजी सहकार मंत्री, माजी गृहमंत्री, माजी उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि माजी ऊर्जा मंत्री सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री बुधाजी डामसे, शासन समितीचे अध्यक्ष, आदिवासी विकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अनिल अढारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय विष्णू काका हिंगे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय विवेक वळसे पाटील, आमचे आदिवासी विभागाचे नेते सुभाषराव मोरमारे, प्रकाश घोलप, संजय गवारे, ॲडव्होकेट किरण गबाले, त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय अमोलजी मांडवे, ज्यांनी आदिवासी प्रकल्प कार्यालयाचा पदभार घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं आदिवासी समाजामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला, आदिवासी समाजाला त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांना एकत्रित आणून विविध कार्यक्रम राबवले ते सन्माननीय प्रदीपजी देसाई, आमच्या गटविकास अधिकारी अर्चनाताई कोले, तहसीलदार सन्माननीय संजयजी नागटिळक, इंदुबाई लोकरे, जनाबाई उगले, नंदकुमार सोनावले, संदीप चपटे, सोमनाथ काळे, प्रवीण पारधी, अमोल अंकुश, हनुमंत भवारी, अशोक गवाले, गौतम खरात, संतोष शहीद, निलेश बोर्डे, काळूराम भवारी, मोहन नंदकर, निलेश साबळे, आता बरीचशी नावं आहेत, परंतु उपस्थित असलेले माझे सर्व आदिवासी समाजातील बंधू आणि भगिनी, प्रत्येक वर्षी आम्ही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतो. गेल्या एक 15-20 दिवसापूर्वी आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून एक अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम त्या आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या आवारामध्ये घेण्यात आला. रानभाज्याचा जो कार्यक्रम होता आणि असा कार्यक्रम मला पहिल्यांदा त्या ठिकाणी बघायला मिळाला. आदिवासी भागामध्ये नक्की काय मिळतं, आदिवासी भागातल्या वस्तू कुठंपर्यंत आपल्याला घेऊन जाता येतील हे त्या दिवशी आम्हाला समजून आलं. आणि मी नेहमी सांगत असतो, आमच्या आदिवासी समाजाकडं गुणवत्तेला कमी नाही, कष्टाला कमी पडत नाही, बुद्धीला कमी पडत नाही, परंतु सगळ्यांना एकत्रित आणून योग्य असं जर मार्गदर्शन केलं तर आदिवासी समाज नक्कीच मोठ्या प्रमाणात पुढे येईल आणि त्यांची प्रगती होईल असं मला त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं. एक साधं उदाहरण, त्या दिवशी मी बोलता बोलता बोलून गेलो की आदिवासी भागातल्या रानभाज्या असतील, औषधी वनस्पती असतील, त्या जर शहरातील लोकांना उपलब्ध करून दिल्या, शहरातल्या लोकांना अशा गोष्टीची खूप आवड आहे आणि अशा गोष्टीची गरज आहे, पण ते करण्यासाठी काय करायला पाहिजे तर तुम्ही आम्ही शासनानं पुढाकार घेऊन पुढं आलं पाहिजे, त्यांना व्यवस्थित मार्केटिंगचं मार्गदर्शन करून दिलं पाहिजे आणि त्या व्यतिरिक्त चांगलं जर पॅकेजिंग केलं, मार्केट उपलब्ध करून दिलं तर खूप मोठी बाजारपेठ आहे शहरामध्ये. फक्त पुणे आणि मुंबई ह्या दोन बाजारपेठा आपल्याला कव्हर करता येणार नाही एवढं मार्केट आहे. त्याच्यामध्ये बरेचसे औषधी धान्य आहेत, औषधी भाज्या आहेत, औषधी फळं आहेत. हे करण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे अशा मताचा मी आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक लोक या ठिकाणी बोलणार आहे, परंतु मी जाता जाता सांगेल, आदिवासी भागातले अनेक प्रश्न जे अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. हिरड्याचा प्रश्न हा नेहमी येत असतो. प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार आपल्याला कसा फायदा होईल त्या माध्यमातून त्याचा उपयोग करत असतो. की समाजाचे प्रश्न उठवायचे, प्रश्न निर्माण करायचे, परंतु तो सोडवण्यासाठी पुढे यायचं नाही, सोडवण्याची माहितीच नसते. असं म्हणून गेले अनेक वर्ष आदिवासी समाजाला अंधारात ठेवून काय काय गोष्टी आपण त्यांच्यापासून लपूत राहिलेलो आहे. मला आवर्जून सांगावं असं वाटतं, हिरड्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. मी माझ्या परीने जुन्नरचा हिरडा कारखाना चालू होण्यासाठी सहकारी तत्वावरचा मी प्रयत्न केले, मी मुख्यमंत्र्यांकडे गेलो, मी आदिवासी मंत्र्यांकडे गेलो. काही प्रमाणामध्ये ती IDBIचा जो निधी होता त्याच्यामध्ये बरीचशी जप्ती आली, ती थांबवली. काही शासनाकडनं किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तो विषय तिथं मांडला, परंतु म्हणावं असं त्याच्यानंतर यश मिळालं नाही. नंतरच्या काळात अजितदादांनी अतुल बेनकेंच्या मागणीतून काही निधी दिला, निधीचे प्रयोजन केलं, परंतु कोणीतरी त्यात पुढाकार घेतला पाहिजे आदिवासी समाजातल्या बांधवांनी, ज्यांचं शिक्षण चांगलं आहे, ज्यांना काही थोडंफार समाजामध्ये माहिती आहे, अशा लोकांनी पुढे येऊन तो हिरडाचा प्रश्न ह्या तिन्ही तालुक्याच्या दृष्टीनं कसा महत्त्वाचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तो जर सोडवला तर अर्धा माझा आदिवासी समाज सुखी होईल, त्यांना चांगले पैसे मिळतील, त्यांच्या घरामध्ये सुख शांतता साधारणतः लाभेल, त्या मताचा.